नमस्कार, आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आता बातमी समोर येते पलूसमधून. माननीय श्री प्रकाशजी आबिटकर साहेब, आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी पलूस पोलीस स्टेशनला सदिच्छा भेट दिली. यावेळी माननीय श्री सुशांत पाटील साहेब, पलूस police station A P I, Shiv Sena Sangli जिल्हा प्रमुख आदरणीय महेंद्र भाऊ चांडाळे, माननीय आकाशदादा माने, उपजिल्हा प्रमुख शिवसेना व सांगली जिल्हा, त्या ठिकाणी शिवसेना पलूस शहर प्रमुख ऋषिकेशदादा सोनवणे यांनी बुके देऊन सत्कार करण्यात आला व पलूस शहरामध्ये स्वागत करण्यात आले. त्यावेळी मनसे अध्यक्ष अनिकेत माने व दामोदर जाधव शाखा प्रमुख व डॉक्टर बसवेश्वर राजमाने वैद्यकीय मदत उपजिल्हा प्रमुख व राजू सोनवणे संजय गांधी निराधार योजना पलूस तालुका उपाध्यक्ष व इतर मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.